नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खऱ्या अर्थानं या देशाची कलाटणी देणारा संघटन म्हणून भाजपला पाहिलं पाहिलं जातं, कारण ज्या पद्धतीनं भाजप सर्वसामान्य माणसामध्ये एक नवी चेतना निर्माण करून सर्वसामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष म्हणून या राजकीय पटलावर पुनर्स्थापित झाला. दोन संख्या असलेलं संघटन म्हणजे जनसंघ आज वर्तमानात ज्या पद्धतीनं तीन टर्मचा सत्ताधीश म्हणून या भारतात पाहिलं जातं आणि सत्तेच्या चाव्या कशा पद्धतीनं नरेंद्र मोदींनी या भारताच्या राजकारणाची गणितं बदलली हे सगळ्यांनीच अनुभवलं आहे. पण आता हेच भाजप काँग्रेस होते की काय अशीच शंका व्यक्त होऊ लागली. असे अनेक प्रश्न या समीकरणाने मांडलेत आणि या समीकरण ज्या पद्धतीने निवडणुकीची वर्तुळ वाढत जातात, ज्या पद्धतीनं पक्षाला प्रतिष्ठा मिळत जाते आणि या पक्षाला मिळा मिळणाऱ्या प्रतिष्ठेचा गैरफायदा किंवा कशा पद्धतीने त्याची मूठमाती होते ना, ते भाजपच्याकडे आज पाहण्या पाहण्याकडं भाजपच्या वाटचालीकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. वास्तविक स्वरूपात कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ज्याला पाहिलं जायचं, आज तो फक्त नेत्यां नेत्यांचाच पक्ष राहिला का? सर्वसामान्य म्हणजे गल्ली ते दिल्लीपर्यंत ज्या पद्धतीने सर्वसामान्य कार्यकर्ता आवाज दिल्यानंतर कार्यकर्त्याची भूमिका ऐकली जायची, पण आता फक्त नेत्यांच्या चाटुकारितेकडे लक्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांचाच आवाज भाजपमध्ये ऐकला जातो का? सर्वसामान्य माणसाची प्रश्न ऐरणीवर आणण्यापेक्षा फक्त प्रतिष्ठेची आणि स्वतःच्या मतलबाची प्रश्न आता भाजप पटलावर आणताय का? अशा अनेक प्रश्नांची उकल आज या व्हिडिओतून करूया. पंडित दीनदयाल उपाध्याय या महान व्यक्तींनी या भाजपची जी म्हणजे घटना लिहिली आणि या घटनेच्या माध्यमातून अंत्योदय म्हणजे अंतिम पायदानापर्यंत हा विकास पोहोचवण्यासाठी बांधलेलं संघटन म्हणून भाजपला पाहिलं जातं. आहुतीमध्ये जेव्हा सुरुवातीच्या आहुत्या पाहिल्या तर खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं भाजपची वाटचाल आहे, म्हणजे जनसंघापासून जी त्याची कारकीर्द सुरू आहे, तर या जनसंघाच्या निर्मितीनंतर ज्या पद्धतीच्या परिस्थिती या पक्षावर आल्या, महात्मा गांधीजींच्या हत्येनंतर ज्या पद्धतीनं संघावर बंदी टाकण्यात आली त्या पद्धतीनं जनसंघालाही मोर्चे चीही मोर्चे बांधणी करण्यात आली होती. विचार हा रुजू देऊ नये म्हणून अनेक पद्धतीचे प्रयोग करण्यात आले, पण हे वलय तोडण्यासाठी जो सर्वसामान्य करता कार्यकर्ता चंदनासारखा झिजत होता ना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीची मोठ बांधली होती ना, तर या मोठे मोठेच्या आधारावरच आजचं जे भाजप भाजप आहे जे आज फुलतंय फळतंय आणि ज्या पद्धतीनं सामाजिक वाटचालीमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय पटलावर आपला आवाज बुलंद करतोय ना, तो आज भाजप कशा पद्धतीनं या नेत्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मतलबासाठी कशा पद्धतीने आता ह्याची गळचिपी होते याचे अनेक उदाहरणं या निवडणुकीने सोडून पाऊल कोणा सोडून गेलेले आहेत. नगर परिषद निवडणूक असो, आमदारकीची निवडणूक असो किंवा खासदारकीची निवडणूक असो, या सर्व निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने घराणेशाहीचा ठपका नेहमी भाजप हे दुसऱ्यांवर फोडत होता, नेहमी दुसऱ्यावर बोट दाखवून आपल्या कार्यकर्त्यांचे मस्त मवालपणे हे नेहमी पचवले जायचे. पण वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीच्या परिस्थित्या उकलून पडल्या आहेत ना, त्या उकललेल्या परिस्थित्या पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं म्हणण्याची वेळ आली की आता भाजपचं काँग्रेस झालं. अनेक उदाहरणं आहेत ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी लढणारा पक्ष म्हणून ज्याला पाहिलं जायचं, आज फक्त नेत्यांच्या पुढे पुढे करणाऱ्या कार्यकर्त्यांनाच इथं वाव मिळू मिळू लागलेला आहे. कोणत्या तरी एक मोठा नेता धरायचा, त्याचे वाढदिवस साजरे करायचे, त्याचे फ्लेक्स लावायचे, त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याला आवडणाऱ्या गोष्टी करायच्या, म्हणजे आपण आपली वर्णी या राजकारणाच्या पदाधिकाऱ्यांच्या पदावर म्हणा किंवा लोकप्रतिनिधीसाठी तिकीट मिळण्यासाठी महत्वाची ठरते. आणि मग काय, जेव्हा ह्या गोष्टी साफल्याला लागल्या की मग आपलीच मनमानी कशा पद्धतीने चालवायची हे लोहा नगर परिषदेमध्ये सिद्ध झालं, धारूर नगर परिषदेमध्ये सिद्ध झालं, सुनील काळे सारख्या कार्यकर्त्यांनी वलय तोडण्याचे प्रयत्न केले. अजून काय दाखले पाहिजेत या भाजपच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना किंवा या राष्ट्रीय कार्यकारिणीला? फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात करून जमत नाही. जेव्हा बोलाची कडी तयार होते ना तेव्हाच बोलाचा भात तयार होतो आणि तो पत्तरावर वाढला जातो, हे लक्षात घ्या. ज्या पद्धतीने संगठन घडे चलो, सुपंथ पर बडे चलो, भला हो इस देश का ये काम सब किए चलो, अशा पद्धतीच्या ब्रीद वाक्यांनी अटलजींनी प्रत्येक लोकांच्या चेतना जागवल्या. परंतु आज स्वार्थ मीमांसेसाठी, स्वतःच्या मतलबासाठी ज्या पद्धतीच्या नेत्यांची वागणूक पाहिली ना, तर खऱ्या अर्थाने काटा येऊ लागलेला आहे.
चांगल्या कार्यकर्त्याची मुठ माती कशी करायची ना, तर या आता याची चांगलीच वर्णी तुम्हाला समोर दिसते. अहो, हजारो कार्यकर्ते झिजली, हजारो हजारो कार्यकर्ते मेली, स्वतःचा या भाजपच्या इमारतीला तयार करण्यासाठी स्वतःला पाया पायामध्ये गाडून घेतलं. एकोणीसशे पंच्याहत्तरचा जर कार कार्यकाल आठवला तर तेव्हा लक्षात येतं की कार्यकर्ते कसे घडले. पण आज काय, आज फक्त मतलबाची गडी. एखाद्या कार्यकर्ता मोठा कार्यकर्ता झाला की त्या मोठ्या कार्य नेत्याच्या मागे जाऊन लाळ घोटायची, त्याचे लांदून पांदून करायचे, त्याची जी हुजुरी करायची, मग आपल्या आपल्या भागात येऊन आपल्या मक्तेदाऱ्या करत मोकळं व्हायचं. ज्या पद्धतीने लोहा नगर परिषदेमध्ये सूर्यवंशी या परिवारामध्ये सहा तिकीट वाटून यांनी सगळ्या गोष्टीचे कलई उघडली, त्याच पद्धतीने धारूर नगर परिषदेमध्ये सुद्धा तीच पुनरावृत्ती करण्यात आली. सूर्यवंशी कमीत कमी या भाजपचे जुने कार्यकर्ते तरी होते, पण कम धारूर नगर परिषदेमध्ये निर्मळ माधव निर्मळ जे नुकतेच भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला, पंकजाताई आणि dhananjay munde साहेबांच्या कृपा आशीर्वादांनी त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपले समीकरण जुळवले. आणि जेव्हा नगराध्यक्ष पद पदाची घोषणा झाली तेव्हा या माधव निर्मळांचे मोठे बंधू रामचंद्र निर्मळ यांना नगराध्यक्ष पदाचं तिकीट देण्यात आलं. याच्यावरच त्यांचं भागलं नाही, तर त्यांचे धाकटे बंधू लक्ष्मण निर्मळ यांच्याही पत्नीला यांना यांच्या पत्नीलाही उमेदवारी देण्यात आली आणि त्यांचे सगळ्यात धाकटे भाऊ विजय निर्मळ त्यांनाही तिकीट देण्यात आलं. मग अशा पद्धतीचं जर संघटन बांधल्या जात असेल, अशा पद्धतीच्या संघटनात्मक धोरणं आखले जात असतील तर सर्वसामान्य कार्यकर्त्याची मूठ माती होणार नाही तर दुसरं काय होणार. आणि आयाराम गयाराम यांच्याकडे तर नेहमी यांच्या पाचीला पोहोच दिले. खऱ्या विचाराचा, खऱ्या संघर्षाचा, खऱ्या परिस्थितीत घडलेला कार्यकर्ता कुठेतरी अडगळणीला पडला जातो आणि मग परिस्थिती आली की सत्ता समीकरण जोडण्यासाठी जातीचे समीकरण लावले जातात, पैशाचे समीकरण लावले जातात, प्रतिष्ठेचे समीकरण लावले जातात आणि या सगळ्या समीकरणामध्ये मरतो तो सर्वसामान्य कार्यकर्ता. आणि हीच पद्धत काँग्रेसनं वापरली ना. आजही आम्ही अनेक कार्यकर्त्यांची नावं घेतो, अनेक नेत्यांची नावं घेतो, तर आज आजही आपण म्हणतो की ते नेहरूंच्या घरात प्लेटा साफ करत होते. अनेक जण अनेक नेत्यांची नावं निघाली की ते म्हणत म्हणायचे की ते संजय गांधीचे चपला उचलत होते. तुम्ही काय केलंय हो? कधीतरी स्वतःच्या स्वकर्तृत्वाकडे तरी पहा. आज हजारो कार्यकर्ते पडलेत संघटनाच्या कार्यकर या संघटनाच्या कार्यामध्ये. जेव्हा जेव्हा व्यापक भूमिका येतात, व्यापक अभियान येतात, तेव्हा या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा वापर करून घेतला जातो सतरंजा उचलण्यासाठी. आणि जेव्हा तिकीट वाटायची वेळ येते, जेव्हा पदाधि पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देण्याची वेळ येते, तेव्हा यांना जातीय समीकरण आठवतात, प्रतिष्ठा आठवते आणि यांची जी हुजुरी करणारे कार्यकर्ते आठवतात.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणं हे आता भाजपकडे मला वाटत नाही भाजपच्या आता कार्यकारिणीमध्ये राहिले. फक्त लाळ घोटू लोकांच्या समोर च्या पद्धतीनं यांनी यांच्या पद्धतीचे कार्यवाही सुरू केल्यात आणि खऱ्या अर्थानं जर अशा पद्धतीचे काम या संघटनात्मक दृष्ट्या होत असतील तर येणारा काळ कदाचित काँग्रेसपेक्षाही वाईट आणि दुर्दैवी अवस्था भाजपची होणार का काय, असाच प्रश्न होतो. आज मोदीजी सारखा, योगीजी सारखा एखादा कार्यकर्ता पुढे येतो आणि त्याचाच त्यालाच फक्त शोरूम मध्ये लावून आपल्या पद्धतीच्या जर मनमान्या हे कार्यकर्ते किंवा हे आज पदाधिकारी जर करून घेत असतील तर खऱ्या अर्थानं या भारतीय लोकशाहीचा कशा पद्धतीने हे गळा दाबतायत ना, ह्याची ही स्पष्ट उदाहरण आहे. त्यामुळं सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारी संघटना म्हणून जरी तुम्ही मिरवत असाल तरी तुम्ही तुमच्या पद्ध कार्यपद्धतीमध्ये कशा पद्धतीचे पाडे गिरवलेत आणि या कार्याच्या या पाड्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांची कशी गळचिपी केली ना, हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. आता पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागणार आहे. आतापर्यंत पदवीधर मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका झाल्या आणि ज्या पद्धतीच्या कवायती करण्यात आल्या त्या पद्धतीनं आजपर्यंत जयसिंगराव गायकवाड सोडले तर आजही त्यांना कसतरी श्रीकांत जोशींच्या माध्यमातून त्यांना विजय मिळवता आला. पण त्यानंतर ज्या पद्धतीच्या परिस्थित्या झाल्या, कारण हजारो कार्यकर्ते पडलेले असताना सुद्धा यांना सगळ्या पदवीधर मतदारसंघामध्ये फक्त आयात केलेले कार्यकर्ते आवडतात आणि हे आयात केलेले कार्यकर्ते खऱ्या अर्थानं जे परिश्रम करतात, जे घाम गाळतात, संघटनेसाठी मरमर करतात, आयुष्य वेचतात, त्यांना मात्र मोठ मुठ माती देऊन शेवटी त्या झेंडा पिक्चरची आठवण करून देतात. ते झेंडा पिक्चर पाहिला ना तुम्ही, त्या कोल्हापूर मधल्या पाटलाचा म्हणजे जो जिल्हाध्यक्ष असतो त्याची परिस्थिती, मर मर मरायचं ऐन टायमाला जेव्हा जिल्हा परिषदेचं तिकीट मिळवायचं तेव्हा कोणतरी अशाच पद्धतीचा एक आयाराम येतो आणि आपल्या छातीवर बसून आपल्या हक्क आपण केलेल्या कामाची सगळी श्रेयवाद स्वतः लाटून जातो आणि शेवटी लाडू तुमच्या तोंडालाच भरवला जातो. घ्या घ्या अभिनंदन, आपल्याला यश मिळालंय. असं कुठपर्यंत चालायचं? अशा मुठमात्या देऊन अनेक कार्यकर्त्यांचे आयुष्य हे उखंड्यात कुठपर्यंत सोडवणार आहेत? आणि खऱ्या अर्थानं हे जर खऱ्या अर्थानं यांना वाचवायचं असेल ना तर संघटन संघटनात्मक दृष्ट्या सामाजिक परिस्थिती बदलण्यासाठी तरी आज जो तळागाळातला कार्यकर्ता आहे, जो संघर्षामधून तुम्हाला उभं करण्याचा कार्यकर्ता आहे, ज्यावेळेस तुम्हाला पाणी मिळत नव्हतं तेव्हा तुम्हाला पाणी आणून देणारा कार्यकर्ता आहे, त्याकडे जर आज लक्ष दिलं साहेब तर खऱ्या अर्थानं ह्याच्यापेक्षा चांगली परिस्थिती येईल.
पण ह्या ह्याची आडवान त्याची जिरवा करत करत तुम्ही जर राजकीय समीकरण स्वतःच्या मतलबासाठी बांधत असताल ना, तर खऱ्या अर्थाने या लोकशाहीसाठी तुम्ही जो दिखावा करताय, तुम्ही जे अवडंबर आणताय आणि तुमच्या माध्यमातून जी एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून तुम्ही जे दाखवण्याचा प्रयत्न करताय ना, खऱ्या अर्थानं त्यात तीच ही समाजाची मूठ माती आहे. खूप बोलण्यासारखं, पण यावरच विराम घेऊ. याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या प्रतिक्रिया काय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.